जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
नाव सांगा सर तुमचं.
मयूर मगर,
कुठून आला?
कळवण.
काय त्रास होता सर तुम्हाला?
मला अचानकपणे माझं कमरेपासून डावा पाय दुखणं चालू झालं होतं. अचानक रात्रीमधून पाय दुखायला लागला. सकाळी मला उठलंही जात नव्हतं, बसताही येत नव्हतं.
ओके.
तर मला मित्रमंडळींनी नाशिक येथे घेऊन जाण्याचं ठरवलं आणि आम्ही चालणं शक्य नव्हतं आणि मी त्यांच्या म्हणजे खांद्यावर हात ठेवून सपोर्टनी गाडीत कसं तरी झोपून नाशिक येथे दाखल झालो रुग्णालयात.
चालणं शक्य नव्हतं ना सर? हां.
तर त्यावेळेस प्रथमतः डॉक्टरांनी MRI करण्याचा सल्ला दिला. तर MRI केला, त्यामध्ये
तुमची L4 L5 मध्ये गादी सरकून नस दबलेली होती, त्यामुळे तुम्हाला तीव्र वेदना आणि तीव्र ठणक होता ना?
हो. हो, तर मला त्यामुळे उभं राहणं तर शक्यच नव्हतं, पण बसणं सुद्धा आता जसं बसलेलं तसं बसलंही जात नव्हतं, माझ्या नव्हतं शक्य.
बसणं असं शक्यच नव्हतं.
तर मग ॲडमिट करण्यासाठी मला डॉक्टरांनी सजेशन केलं. ॲडमिट झालो, जवळपास एक आठवडा ॲडमिट होतो.
किती दिवस ॲडमिट होते सर? एक आठवडा. तर ॲडमिटमध्ये तुम्हाला किती फरक वाटला सर?
ॲडमिटमध्ये मला फरक पाहिजे तसा काहीच नव्हता. फक्त त्यांचं म्हणणं की तुमच्या वेदना बंद झालेल्या आहेत
हां.
आणि वेदना बंद होऊन आता तुम्ही फिजिओथेरपी करावं. तर मला फिजिओथेरपी पण केली तरी चालता येत नव्हतं. मग मला असंच एका दूतच म्हणतो मी, त्या दूताकडून मला तुमचा पत्ता कळाला की तुम्ही दवाखान्यात न जाता डायरेक्ट इथं यायला पाहिजे होतं बुवा असं.
काय म्हटले ते?
मला तो शब्द आजही त्यांचा आठवतो आहे की खरंच आपण जे म्हणतो लक्ष देत नाही आपण चांगल्या गोष्टीकडं, ती गोष्ट माझ्याबरोबर ती घडली.
हां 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 हां
तर डायरेक्ट मी इथं यायला पाहिजे होतं. मी दवाखान्यातून जवळपास डिस्चार्ज घेऊन आणि घरी फिजिओथेरपी जी म्हणतो आपण साधारणतः 1.5 महिना घालवला.
हां हां. अच्छा.
मला कुठल्याही प्रकारचा म्हणजे 100% जे म्हणतो आपण तो फरक नाही, 10-20%, 20% असाच फरक वाटायचा.
फरक नाही, 100% फरक नाही म्हणजे.
जेणेकरून मी घरात फक्त स्वतःच चालू शकत होतो, लंगडत लंगडत का होईना असं होतं. पण इथं आल्यानंतर मला
आता माझे साधारण आता तुमची तिसरी सेटिंग आहे, किती बरं वाटलं सर तुम्हाला साधारण?
तिसरी चक्कर आहे, मला 90% बरं आहे.
90%. आता
100% जरी म्हटलं तरी काही अडचण नाही, पूर्णपणे मी बरा आहे.
पूर्णपणे बरं झाले.
हो, मला ज्यावेळेस पहिल्यांदा आलो मी आठवतं मला अजून मी लंगडत येत होतो. मला गाडी चालवणं शक्यच नव्हतं, भाड्याच्या गाडी करून आलेलो होतो, पण मी लंगडत लंगडत आलो होतो आणि जातानाच मी म्हणायला लागलो त्यांना की मला पूर्ण बरं वाटायला लागलं आज.
हां. जाताना हां, अरे मला चालता येतं असा आनंद झाला असेल तुम्हाला,
हो, आनंद झाला मला पूर्ण. तर मी दुसऱ्याही चक्करला आलो, तिसऱ्याही चक्करला आलो, आता मला पूर्ण रिलीफ वाटत आहे.
पूर्ण रिलीफ वाटतं.
हो, 100% एकदम.
तर तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगू इच्छिता सर?
हाच सल्ला की प्रत्येकाने आयुर्वेदावर विश्वास ठेवून पटकन निर्णय घेतला पाहिजे आणि आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने इथं 100% भेट दिली पाहिजे.
त्याच्यामुळे तुमचे मित्र तुम्ही घेऊन आलात, त्यांची पण दुसरी सेटिंग घेत.
हो.
तुम्हाला कसं वाटलं सर?
मलाही मस्त आता फरक वाटू राहिला. मला पाठीत गॅप सांगितलेला होता, 2-3 मणक्यांमध्ये गॅप होता.
हां हां
म्हणजे असं बसायला बसलं का असं कळ लागायची.
कंबर दुखायचं त्यांचं.
म्हणजे आपला दुसरा चक्कर आहे, पण पहिल्या चक्करमध्ये 50% फरक म्हणजे वाटलं.
वाटलं. सर, तुम्ही आता आनंदी आहात ना ट्रीटमेंट घेऊन दत्तप्रभूंच्या आशीर्वादाने?
एकदम. एकदम पूर्ण 100% मी आनंदी आहे आता.
Okay, thank you. Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.